तुझं नाव सांग. खरंच तुझं नाव कालू आहे का काल्या? तुझा खोकला अजून गेला नाही का? काल्या, तुला बिस्किट आवडतो का? तुला बिस्किट आवडतो का? आवडतो ना? अरे, तुला बिस्किट आवडतो का? अरे सांग. काय बोलत का नाहीस? बिस्किट आवडते का तुला? छान, मग तू बिस्किट खाणार? काल्या, आता तू बिस्किट खा. परतू कुठे आहे? परतूला हाक मार. काल्या, बिस्किट खा. तू बिस्किट खाणार का? काल्या, बिस्किट कोणाचा? काल्या, आपली बैजा कुठे आहे? काल्या हटहट काय बोलतोय? काल्या, तू असा काय बोलतोय? असं का बोलतो? काय झालं? तुला काका कसे बोलवतात? काल्या, तू पाणी पिणार का? काल्या, काका तुला कसे हाकलतात?
काल्या, तुला खोकला झालाय काय?